Solapur जिल्ह्यातील माढा तालुक्यातील चौभे पिंपरी येथे वस्ताद किशोर बोरकर आणि रुपाली किशोर बोरकर यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलंय.
चोभे पिंपरी गावचे युवा नेतृत्व आणि वस्ताद किशोर बोरकर आणि शालेय शिक्षण कमिटीचे सदस्य रुपाली किशोर बोरकर यांच्या वाढदिवसानिमित्त चोभे पिंपरी या ठिकाणी जिल्हा प्राथमिक शाळेत मुलांना वही, पेन, बिस्किटे वाटप करण्यात आली. यावेळी गावचे विद्यमान उपसरपंच योगेश बाप्पा जाधव, अशोक बंडगर, शहाजी सातव, मरिबा सुकळे, भाऊ खताळ, भीमराव कांबळे, भीमराव जाधव, भारत बोरकर, राजू तांबे, बिरुदेव आलदर, आबा आलदर, मनोहर दरगुडे, अजिनाथ शेंडगे, दादा गोपने, माऊली कोकरे, रमेश जाधव, राजेभाऊ जाधव, गोविंद उरमोडे, रावसाहेब सुकळे, लालासाहेब सुकळे, हमीराव सुकळे, बाबा कांबळे, विनोद बंडगर, अरबाज शेख, शंकर सातव, शाळेचे मुख्याध्यापक अशोक लंबटकर गुरुजी, शालेय शिक्षण कमिटीचे अध्यक्ष प्रतिनिधी सुरेश सातव, उपाध्यक्ष प्रताप उरमोडे, योगेश बोरकर, युवा उद्योजक पोल्ट्री फार्म परमेश्वर खताळ, दीपक शेंडगे, सागर गोपने, अभिषेक शेंडगे, पिनू लेंगरे आदींसह सर्व शिक्षक उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक योगेश जाधव यांनी केले आणि आभार आवारे सर यांनी केले.
आपल्या चोभे पिंपरी गावचे युवक नेतृत्व आणि जय हनुमान तालीम संघाचे वस्ताद, ज्यांनी आपल्या गावामध्ये तालमीची संकल्पना आणली आणि उत्तम रीतीने आपल्या गावातील तालीम आणि गावातल्या लहान मुलापासून ते मोठ्या मुलापर्यंत एक चांगलं काम तालमीमध्ये केलं आणि त्यांना या भागाचे माजी आमदार सन्माननीय नारायणजी आबा पाटील यांनी त्यांना तालमीसाठी सहकार्य केलं. त्यांचे ते कट्टर कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी या सामाजिक कार्यक्रमाच्या त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक मोठं काम, सर्वोच्च काम, कारण का आज शिक्षणाशिवाय जगामध्ये, देशामध्ये, परदेशामध्ये पर्याय नाही. अशा पद्धतीनं जे आपल्या गावातल्या अंगणवाडीपासून ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना स्वतःच्या स्वकष्टाच्या पैशातून त्यांनी या गावातल्या मुलांना पेन, वही, बिस्किट यांनी दिलं. त्याबद्दल मी आमच्या गावाच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि पुढे भविष्यात त्यांच्या हातून असंच सामाजिक कार्य चालू राहावं, त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण व्हावेत आणि त्यांना उदंड आयुष्य लागो हीच मी भैरवनाथाच्या चरणी प्रार्थना करतो आणि परत एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
प्रतिनिधी संदीप भगत, NTV news Marathi, Solapur.